Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनच्या स्थापनेला 50 वर्ष होत आहेत. त्यानिमित्त 13 जानेवारीला विविध कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटूंचा सन्मान होईल, तसंच वेबसाईटचं उद्घाटन आणि खेळाडूंना मार्गदर्शन होणार असल्याचं असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
50 वर्षांपूर्वी Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनची स्थापना झाली. त्यानंतर सातत्यानं राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक स्पर्धा Kolhapur आत पार पडल्या. त्यातून स्थानिक खेळाडूंमध्ये बॅडमिंटनची आवड निर्माण झाली. Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनच्या 50 वर्षपूर्तीनिमित्त 13 जानेवारीला विविध कार्यक्रम होणार आहेत. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू पद्मश्री प्रकाश पदुकोण, पद्मश्री मुरलीकांत पेटकर, महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे श्रीकांत वाड या निमित्तानं Kolhapur आत येणार आहेत. रेसिडेन्सी क्लब इथं आयोजित कार्यक्रमात प्रकाश पदुकोण Kolhapur आतील बॅडमिंटन खेळाडूंना मार्गदर्शन करतील. जुन्या जाणत्या खेळाडूंचा विशेष गौरव होणार आहे. शिवाय असोसिएशनच्या वेबसाईटचं उद्घाटन देखील केलं जाईल. सायंकाळी पत्रकार परिषद आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंची प्रकट मुलाखत होणार असल्याचं सतीश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी विनोद भोसले, तन्मय करमरकर, चंद्रशेखर सोवनी, वर्षा नाडगोंडे, सुमित चौगले, साईनाथ खणगाव, अरुणा रसाळ, जगदीश काणे, योगिनी कुलकर्णी, देविना घाटगे उपस्थित होते.